भारत आपण बघत आहात डब्ल्यू एस न्यूज आणि एम पी न्यूज मी विजय खवसे पहिल्या टप्प्यातील जे निवडणूक आहे एकोणीस एप्रिलला पार पडले आणि आता दुसऱ्या टप्प्यातलं जे निवडणूक आहे सव्वीस एप्रिलला आहे सध्या मी अमरावतीमध्ये आहे आणि अमरावतीमध्ये हवा कुणाची हे बघण्यासाठी आमची टीम लगातार हा लोकसभेचा सर्वे क करताना आम्ही दिसत आहो या ठिकाणी जस्तम चौकामध्ये आहो हा अमरावतीचा हा जस्तम चौक आहे प्रसिद्ध असा एक हा मोठा चौक आहे जस्तम चौक आणि या जस्तम चौकातमध्ये जे नागरिक आहे आपण बघू शकता या ठिकाणी नाश्त्याचं जे दुकान आहे हे फेमस एक दुकान आहे आहे आणि नेहमी सकाळपासूनच आणि दिवसभर या नाश्त्याच्या दुकानात गर्दी राहते अशा आपण काही जे लोक आहे त्या लोकांकडून जाणून घेऊया की नेमकी अमरावतीमध्ये काय हवं आहे नाश्ता करताना दिसत आहे आपल्याला भैया नमस्कार नमस्कार काय म्हणते नाश्ता इथला एक नंबर एक नंबर नाश्ता आहे नाश्ता एक नंबर सव्वीस एप्रिल ला एक निवडणूक आहे आपली लोकसभेची पहिल्या टप्प्यातला निवडणूक एकोणीस एप्रिल ला पार पडला आता

सध्या तर दोन्हीकडे चालू आहे नवनीत राणा आणि बळवंतरा वानखडे माऊल कोणाचा आहे माऊल तर बळवंत राहिला बळवंत वानखडे पण इथे असं समजलं जाते की चौरंगी लढत आहे दिनेश भाऊ आहे आणि वंचितचे पण सुद्धा आंबेडकर आहेत चौरंगी लढत असल्या कारणानं ते असू द्या पण जो अमरावतीचं कार्य करणार आहे चांगलं मी तर म्हणतो त्याच लोकांनी निवडून दिलं लो पाहिजे अशा उमेदवाराला नवनीत राणा गेली पाच वर्षापासून पासून खासदार आहे नवनीत राणा काम केलं आहे पण जसं पाहिजे तसं काम केलं नाही आहे आता लोक ठरवतील बाकी तर काही नाही लोक ठरवतील आता समोरला हाती आहे लोकांच्या एक सांगा मला तुम्ही आता सव्वीस तारखेला निवडणूक आहे तर मतदान करायला तुम्ही जाणार आहे तुमचा मुद्दा काय राहील यावर्षी निवडणुकीचा मुद्दा नाही सांगू शकत सध्या नाही मुद्दा म्हणजे असं का कोणी म्हणते महागाई वाढली कोणी म्हणते बेरोजगारी आहे कोणी म्हणते विकास भरपूर झालो असे मुद्दे आहे ना तर तुमचा मुद्दा काय राहील व्होटिंग करण्याचा नाही विकास तर झाला पण महागाई भरपूर झाली आहे गोरगरीबी साठी महागाई झाली आहे ते महागाई कम केली पाहिजे मोदी सरकारनं म्हणजे महागाईच्या विरोधात राहील महागाईच्या विरोधात आपलं म्हणणं आहे कारण का टॅक्स भरपूर वाढवला आहे दुधापासून तर राशनापर्यंत हे कमी कराले पाहिजे समोर जरी मोदीचं सरकार आलं पण त्यांनी टॅक्स कमी करायला पाहिजे माझं एवढं मत आहे शिक्षणावर सुद्धा टॅक्स लागला पुस्तक शाळे शाळेचे पण आता शाळेवर तर टॅक्स नाही लावायला पाहिजे हो लहान लहान आता गरीब गोरगरीब काय करणार आहेत गोरगरीब पुस्तकं घ्यायसाठी पैसे सापडत नाही याच्यावर टॅक्स लावला सरकारने हे बरोबर नाही आहे टॅक्स लावल्यामुळे बरेचसे म्हणजे गरीबांना तो फटका हो बरोबर आहे नक्कीच यांचा मुद्दा जो आहे जो मुद्दा यांचा आहे महागाई विरुद्धातला त्यांचा कल आहे ते महागाई विरुद्धात ते वोटिंग करतील आणखीनही काही लोक आपल्यासोबत आहे दादा काय म्हणता नाश्ता बोला बोला ना तुम्ही <laughs> दादा तुम्ही बोला या हे प्रसिद्ध असं दुकान आहे नाश्त्याचं चौकातलं हे दुकान आहे आम्ही खास करून जे नाश्ता लोक येतात ना सर्वसामान्याच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेणे खूप महत्वाचं राहते सर्वसामान्य येथे लोक तर नेहमी बोलत राहतात पण सर्वसामान्य लोक काय म्हणतात काय म्हणतात दादा सव्वीस तारखेला निवडणूक आहे माहोल कोणाचा नवनीत राहण्याचा माहोल आम्हाला असं वाटतं की यावरती मोदी सरकार आली पाहिजे याही वर्षी दहा वर्ष आली होती ना मग आणखीन आली पाहिजे महागाईच्या संदर्भात काय महागाई तर वाढत ते कोणती सरकार आली तर महागाई कमी होणार नाही जोपर्यंत हिंदुस्थानची जनसंख्या कमी होणार नाही तोपर्यंत महागाई कमी होणार जनसंख्या कशी वाढवण्यात आली ना पण आता अखंड भारताची घोषणा होत आहे ना आहे ना मग आणखी जनसंख्या वाढेल ना तुम्ही जेव्हा चार तासा पार आणल तेव्हा तुम्ही ना अखंड भारत तर मग जास्त संख्या होईल ना मग आता अखंड नियंत्रण पाहिजे जेव्हा एकदा मजबूत सरकार आले तर सगळे काम होणार ना अखंड झाला तर मग वाढणार नाही का काही नाही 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 कानून कायदे तेज होईल कानून कायदे व अंमल होईल जेव्हा सरकार मजबूत राहील तेव्हा कानून कायदे मजबूत होईल ना आता सरकार मजबूत नाही का मजबूत म्हणजे पूर्ण मजबूत पाहिजे ना पूर्ण मेजॉरिटी आहे ना बाबासाहेबांची हे मोदी बघताय त्यांचं म्हणणं आहे की पुन्हा आणखी त्यांना मोदी पाहिजे असं एकंदरीतच म्हणणं आहे बघू शकता हे सगळे नाश्ते करणार आलेले आणखी दादा काय म्हणते दादा कुठले दा? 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 तुम्ही इथलेच तुम्ही इथलेच आहे काय म्हणते इथं माहोल बीजेपीच भी येणार बीजेपी भी नक्की नक्की आणि आपल्याला आवश्यकता पण बीजेपीचीच का बरं विकास पाहिजे विकास झाला दहा वर्षात होऊनच राहिला काय विकास जी ट्वेंटी झाला आपल्या इंडियामध्ये अजून काय खर्च झाले खर्च असो पण बाहेरची किती आले किती आले बाहेरची कंट्रीज खर्च किती झाला खर्च तर होणारच आहे ना ज्यावेळेस मोठं होणार आहे खर्च होणारच आहे नाही तर मग तेच आजच्या सत्तर वर्षा संदर्भात काय बोलत महागाईच्या संदर्भात काही नाही ज्यावेळेस आपल्याला सर्व सुखसोई पाहिजे तर महागाई वाढणारच आहे साईड मोजा सुकसोई पाहिजे महागाई वाढणारच आहे तुम्हाला सिमेंटचे रस्ते पाहिजे काय होईल महागाई वाढली गरीबाचं काही नाही सर्वांना आहे ना, ना प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्हाला सोय सोयी जास्त आहे तिथे जा तुम्ही तिथे डेव्हलपमेंट करा लघु उद्योगसाठी गव्हर्नमेंट आपल्याला लवकर आले दिलेला सरकारी नोकऱ्या नाही दिल्या सरकारी करोड मुळेच केला होता सरकारने त्याच्यामुळे लोक थोडेसे नोकऱ्या मिळाल्या युवक वर्ग थोडसा नाराज नाही नाराज नाही आहे प्रायव्हेट मध्ये भरपूर काही ओपनिंग आहे मी स्वतः प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे मी काय शिकले मी माझं एमबीए झाला आहे प्रायव्हेटमध्ये भरसा बिलकुल शंभर टक्के मागच्या तेरा वर्षापासून प्रायव्हेट मध्ये सर्व्हिस करून आलो एकाच कंपनीमध्ये मॅट्री हेल्थकेअर मध्ये मागच्या सात वर्षापासून वर्किंग करत आहे सर्व गोष्टी चांगल्या आहे तुम्हाला वाटतं का पूर्ण भारतात भारतच हा म्हणजे निजीकरण झालं पाहिजे निजीकरण नको पण जे जे आवश्यकता आहे ते झालंच पाहिजे रेल्वे प्रायव्हेट झाली एलआयसी प्रायव्हेट झाली डिफेन्स सारखं प्रायव्हेट झालं हे सेक्टर प्रायव्हेट झालं तर देश प्रायवेट म्हणजे प्रायव्हेट नाही देश, देश कसं प्रायव्हेट होणार देशला तर सरकारच चालवणार आपण तुम्ही आणि मी तर चालवणार नाही आहे जे वरत बसणार आहे नाही राहिल का मग त्याच्यामध्ये मनमानी उद्योगपतीची ज्यावेळेस इन्कम वाढेल त्यांची मनमानी राहील नाही का इन्कम ज्यावेळेस उद्योगपतींच वाढेल तर तुम्हाला आउटपुट पण भेटेल ना त्यांचं तुम्हाला नोकऱ्या जास्त भेटेल नोकऱ्याची संधी अवेलेबल करून दिली आता वाटतंय का तुम्हाला भारतात बा नोकऱ्या मिळाल्या म्हणून लोकांना बिलकुल शंभर टक्के कसा आजच्या दहा वर्षा अगोदरचा विचार केला आणि आज विचार केला तर मला तर असं वाटतं का सर्वच बळकट झाली आहे दहा वर्षा नंतर मग आपल्या इकडले अमरावती झालं नागपूर झालं विदर्भातले मुलं का परत तिकडे पुण्या मुंबईला जातात कसं आहे ऑटो रोटेशन तर सर्वकडेच घुमणार आहे राजस्थान मधले महाराष्ट्रामध्ये येणार महाराष्ट्र मध्ये जाणार आहे एमपी मध्ये जाणार नाही का आपल्या विदर्भातले पोरं भरपूर जे पुर आहे गडकरी साहेबांनी एवढं मोठं प्रोजेक्ट आणलं नागपूरमध्ये कसं आज नाही होतो येणाऱ्या पाच वर्षानंतर दहा वर्षानंतर तर त्याचा बेनिफिट आपल्याला भेटेल कसं कोणती गोष्ट जर तुम्ही डायरेक्ट म्हणाल तर नाही शक्य नाही ना पण येणाऱ्या दहा वर्षानंतर भेटेल महेश भाऊ तुम्ही कोणत्या मुद्द्यावर यावर्षी वोटिंग करणार आहे मुद्दा काय राहील तुमचा डेव्हलपमेंटसाठी आणि विकासासाठी हे करणार आहे डेव्हलपमेंट आणि विकासासाठी हे भाऊ जे आहे व्होटिंग करणार आहे असं त्यांचं एकंदरीतच तिथं म्हणणं आहे आणखीनही आपण काही लोकांसोबत या ठिकाणी जाणून घेऊया आणि विकास जे आहे तो विकास लोकांना पाहिजे आहे आणि लोकांना अपेक्षा आहे की मोदी सरकारच हे जे आहे विकास करू शकते कंदिरीचं ह्या जस्तम इथला चौक आहे आणखीनही आम्ही दुसऱ्या चौकामध्ये तिथल्या लोकांच्या काय भावना आहे ते सुद्धा आम्ही लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत कारण लोक जे आहे लोक आपल्या मनातलं बोलत असतात आणि तेच जे आहे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही कुठल्याही प्रकारच्या कुठल्या हा कुठल्या पक्षाचा आहे किंवा कुठल्या याचा आहे आम्ही ते कोणाला विचारत नाही पण सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो बघत राहा एम बी न्यूज डब्ल्यू एस न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद